A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. न्याय व हक्कासाठी पेन्शनधारकांचे आंदोलन. पेन्शनधारकांच्या न्याय व हक्कासाठी APS 95 राष्ट्रीय संघर्ष समिती यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी आंदोलन करण्यात आले. दिनांक 26 सप्टेंबर रोजी EPS राष्ट्रीय संघर्ष समितीतर्फे भारतभर राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी व EPFO कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. पती पत्नीला जगण्याकरिता किमान पेन्शन 7,500 रुपये, त्यावर DA सहित मिळावे यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले होते. मागील 10 वर्षापासून आंदोलन केले जात असताना संघटनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अर्थमंत्री निर्मला सीतारामन, श्रममंत्र्यांची भेट घेतली असता त्यांनी आश्वासन दिले, परंतु आजपर्यंत पेन्शन वाढ झाली नाही. यामुळे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्यामार्फत पंतप्रधानांना संघटनेतर्फे निवेदन पाठविण्यात आले. यावेळी निवेदन देताना जिल्हाध्यक्ष रत्नाकर कुलकर्णी, कुंडलिकराव सरकटे, सुभाष अपूर्वा, देवीदास कल्याणकर, DM Sarnaik, Parasram Tayde, Pandurang More, Tekale, Yambal, Padme, Doiphode यांच्यासह आदींची उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
हम सब जो पेंशनर्स का काम करेगा
वही देश पे राज करेगा.
जो पेंशनर्स का काम करेगा श्रेष्ठ भारत, श्रेष्ठ भारत, नहीं किसी से भीख मांगते,
वही देश पे राज करेगा. श्रेष्ठ भारत, श्रेष्ठ भारत. हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते, जो पेंशनर्स का काम करेगा, जो पेंशनर्स का काम करेगा, हम सब, हम सब श्रेष्ठ भारत, श्रेष्ठ भारत, श्रेष्ठ भारत, श्रेष्ठ भारत,
ज्येष्ठ भारत, श्रेष्ठ भारत, हमारी मांगे पूरी करो. हमारी
संघर्ष समिती हिंगोली जिल्ह्यातर्फे मी जिल्हाध्यक्ष बोलतोय. आमच्या संघटनेच्या अध्यक्ष श्री राऊत साहेब, कॅप्टन राऊत साहेब यांच्या आदेशानुसार आज सर्व पूर्ण भारतात आंदोलन आणि मोर्चे आहेत, काढायला सांगितलेल्या आहेत. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहोत. आमची मागणी आहे 7,500 आणि DA द्यावा, ही प्रमुख मागणी आहे. बाकी इतर 4 आहेत.
आणि आमचं म्हणणं असं आहे की गव्हर्नमेंटकडे आमचा पैसा जमा आहे, आमचा पैसा दर महिन्यात जमा आहे आणि त्याच्यावर आम्ही पेन्शन मागायलो तरी आम्हाला लवकरात लवकर द्यावी. आमच्याच पैशाच्या जमा इंटरेस्टवर, व्याजावर फक्त 10% आम्हाला पेन्शन देतात. आमचं म्हणणं आहे 50% द्यावी, म्हणजे जेणेकरून 7,500 DA एवढं आम्हाला मिळेल. पती पत्नी दोघांसाठी जीवन जगण्यापुरतं आम्हाला पेन्शन द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि मागण्या देतो म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी, पण अजून देईना, अंमलबजावणी करणार तयार आहे, देणार आहोत असंच म्हणाले, पण अजून देईना. त्यामुळं आज एक धक्का आंदोलन आहे.
किती दिवस हे अमर उपोषण आहे का?
मंत्र्याशी नाही,
फक्त सगळे उपोषण, धरणं आंदोलन फक्त.
आणि या उपोषणात पूर्ण 60 ते 80 85 वर्षाचे लोक आहोत, त्यामुळे हे आंदोलन आम्ही जास्तीत जास्त संख्येनं येऊ शकत नाही. आणि आमचे कर्मचारी हे वयसंख्या जास्त असल्यामुळे आणि सतत आजारी असल्यामुळे कमीत कमी 2 नवरा बायकोला जगण्यापुरतं एवढं त्यांनी आम्हाला पेन्शन द्यावी ही आमची इच्छा आहे. आणि आम्हाला 2 वेळेस मागणी मोदी साहेबांनी हो म्हणलेली आहे. निर्मला सीतारामन अर्थमंत्री आहेत, त्यांनी देखील आम्हाला या प्रश्नाची चर्चा झालेली आहे. श्रममंत्री झालेले आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे. फक्त देंगे दिलाएंगे एवढा शब्द यायला आहे, आपण अजून आमच्या पदरात 1 रुपया देखील पडलेला नाही. तरी मोदी साहेबांनी या गरीब वृद्ध पेन्शनरला न्याय द्यावा ही एक विनंती.